हाय हॅलो नमस्कार, मी kajal स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू व्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे आणि जेव्हापासून हे गुलाबाचं झाड आणले ना, माझं लक्ष सारखं त्याच्याकडेच आहे की किती कळ्या आल्या, किती फुल फुललं. रोज सकाळी उठल्यानंतर पहिलं मी बघायला जाते की किती फुलं फुललेत आणि तुम्हालाही दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर मी झाड आणलं होतं ना तेव्हा त्याला एवढ्या कळ्या नव्हत्या. मी त्याच्यानंतर कटिंग केलं होतं. ज्या दिवशी झाड आणलं ना त्याच्या दुसऱ्या दिवशी मी सगळी जी पानं होती, पुढचे जे शेंडे होते ते सगळे कट केले होते आणि त्याच्यानंतर आता या छोट्या छोट्या कळ्या यायला लागल्यात. चहा करून सकाळी ना जी चहा पावडर शिल्लक राहते गाळणीमध्ये ती चहा पावडर मी त्या मातीमध्ये मिक्स करते, म्हणजे खत तयार होतं आणि त्याने खरंच खूप छान कळ्या यायला लागल्या असं मला वाटते. कारण जेव्हापासून झाड आणलं ना तेव्हापासून एक दोन दिवसातून मी ती चहा पावडर त्याच्यामध्ये टाकत असते. तर आज मला ना देवघराची डीप क्लिनिंग करायची होती, त्याच्यासाठी आज मी घरातलं पण पटपट आवरलं होतं आणि त्यामुळे मग काय होतं ना, शूट करणं होत नाही सगळं क्लीन केल्याशिवाय, जसं की घर वगैरे क्लीन केल्याशिवाय डायरेक्ट देवपूजा करायची मला पटत नाही. त्याच्यामुळे मग आधी फरशी वगैरे पुसून घेते आणि मग त्याच्यानंतरच मी देवघर साफ करत असते. आणि पंधरा वीस दिवसातून किंवा महिन्यातून तरी डीप क्लिनिंग करते. सगळ्यात आधी मी घासणीनं घासून घेते, कारण जे डाग आहेत ना थोडेफार जशी काळपट, तर मला वाटतं ते निघावेत. जर वेळेस मी घासल्यानंतर थोडं तरी निघेल असं मला वाटतं, पण ते निघत नाही. मला वाटतं ते पहिल्यापासूनच तसंच असेल कदाचित. पण जे खालचं आहे ना, देवघराच्या खाली आपण ज्यावेळेस दिवा लावतो किंवा काही गोष्टी ठेवत असतो त्यावेळेस ते तिथं तेलकट वगैरे होतं ना, ते मात्र घासणीने निघून जातं आणि त्यासाठीच मग छान असं घासून घेतलं. आणि मी शक्यतो गुरुवारचीच ना डीप क्लिनिंग करत असते, कारण गुरुवार ना माझा आवडीचा वार आहे, त्याच्यामुळे मला आवडतं देवघराची डीप क्लिनिंग किंवा देवपूजा करायला जास्त गुरुवारी आवडतं किंवा देवांना स्नान वगैरे मी शक्यतो गुरुवारीच घालत असते. मी जेव्हा पण तुम्हाला दाखवते ना देवघराचं काय, त्यावेळेस मला कमेंट येतात की वरती देवघराच्या तसं नसू नये म्हणजे कलश वगैरे. तर हे देवघर काय माझं नाही आहे, जे रूम ओनर आहे त्यांचं स्वतःचं आहे. त्याच्यामुळे आता मग मी दुसरीकडे देव ठेवणं मला बरोबर नाही वाटत. हे देवघर मोकळं ठेवायचं ना, आपण इथं राहणार आहे आणि त्यांना काय आपण उचलून घेऊन जावं म्हटलं तर ते काय घेऊन जाणार नाही, कारण त्यांची रूम आहे आणि त्यांनी ते इथं ठेवलेलं आहे. त्यामुळे मग मी हे देवघर खाली ठेवून दुसरीकडे देव मांडणं मला बरोबर नव्हतं वाटत, त्याच्यामुळे मग मी माझे देव इथंच मांडले या मंदिरातच. तर आता वरचं क्लीन झालं होतं, पण जे होल असतात ना छोटी छोटी डिझाईन वगैरे आहे त्या मंदिराला, तर त्याच्यामधून ना ब्रशनं मी क्लीन करत असते, जेणेकरून आतमध्ये ते धूळ साठते ना ती सर्व निघून जाते.
देवांचं स्नान वगैरे झालं आणि देव मांडून घेतले. सगळ्यात आधी मी दिवा आणि अगरबत्ती धूप लावते, त्याच्यानंतरच मग देवाला टिक्का वगैरे लावायचा असेल ना ते सगळं करत असते. आता दिवा आणि अगरबत्ती लावून घेते. त्याच्यानंतर मग मी हे जे साईडला दोन्ही स्वस्तिक आहेत ना तिथे नेहमी काढत असते. मला आवडतं असं देवघराच्या तिथे समोर थोडंसं स्पेस आहे ना जागा, मग तिथं स्वस्तिक छान वाटतं. कारण रोज रोज काय मी रांगोळी काढत नाही, तसं मला रांगोळी आवडते पण रुद्र नीट ठेवतही नाही. आणि लहान मुलं असल्यावर कसं असतं सगळ्यांनाच माहीत आहे, सारखं पाच पाच मिनिटाला घर झाडावं लागतं. त्याच्यामुळे मग मला ते रांगोळी घरात काढणं देव घराच्या समोर एवढं म्हणजे हे वाटत नाही. त्याच्यामुळे मी वरतीच तिथं स्वस्तिक काढत असते दोन छानशी. आणि मग त्याच्यानंतर मी मला स्वतःला पण हळदी कुंकू लावून घेतलं आणि वरतीसुद्धा मी असं पाच टिक्का लावत असते, जे की आमच्या म्हणजे आमच्या घरी सगळेजण पहिल्यापासून लावत आले तसं मी सुद्धा करते. आम्ही त्र्यंबकेश्वरला गेले होतो ना, तिकडूनच मी चंदन घेऊन आले होते. मी जिकडं पण जाते ना मला आवडलं की मी घेऊन येते, कारण दुकानामध्ये ना एवढा चांगला आणि चंदन भेटत नाही. टिक्का जरी रुद्राला लावला ना तो लवकर मुजत होता, त्याच्यामुळे म्हटलं इकडचा घेऊन बघूया असं म्हटलं आणि आणला होता. तर आता त्याच्यानंतर तांब्यावरती सुद्धा स्वास्तिक काढून घेते आणि तांब्यासुद्धा मी क्लीन करते. जेव्हा पण मी देवपूजा करते ना, म्हणजे रोजच तशी देवपूजा करत असते, पण एक दिवसाआड, म्हणजे आज तांब्या क्लीन केला की उद्या नाही करत, परवा करते, असं करत असते. कारण लगेच काय तो तांब्या काळा पडत नाही, एक दोन तीन दिवस जरी जसाच्या तसा राहतो, त्याच्यामुळे मग मी तसाच ठेवून देते. आणि त्याच्यावरचा जो नारळ आहे ना, म्हणजे कलश आपण म्हणतो, तो सुद्धा मी आता चेंज केला आहे. एक दीड महिन्याला मी तो नारळ बदलत असते. आणि त्याच्यानंतर आता फुलं वाहून घेते. तर आमच्या इथं खाली ना फुलं नसतात, पण ज्या आमच्या काकी आहेत इथं खाली एक राहतात, तर त्या काय करतात रोज चालायला जातात रस्त्याने, त्याच्यामुळे त्यांना रस्त्याने जेवढी पण फुलं सापडतील ना त्या घेऊन येतात आणि मग सगळ्यांना थोडी थोडी देतात. मग आज त्यांनी मला पण दिली होती, तर मग मी ती वाहिली देवांना. त्याच्यानंतर दुर्वासुद्धा त्यांनीच आणल्या होत्या, तर मग मलाही दिल्या होत्या, तर मी गणपती बाप्पांना दुर्वासुद्धा अर्पण केल्या. त्याच्यानंतर ही दुसरी फुलं आहेत ना ते आम्ही आणून ठेवत असतो फ्रीजमध्ये, आणि जशी रोज वापरात येतील तसे वापरतात. आता कधी मधी नसतात, पण आणल्यानंतर दोन तीन दिवस तरी राहतात चांगली. झालं काय काय झालं काय झालं काय पप्पाने खोटे सांगितलं तुला? पप्पा ह्याचाच तर पहिला नंबर आला, का खोटं सांगितलं? हा खोटं खोटं सांगून पोराला रडवलं माझ्या सगळं ग बाई. याला सांगितलं पप्पाने याचा पहिला नंबर नाही आला म्हणून रडतोय. नाही रे आलाय बाळा, तुझाच तर पहिला आलाय की पिदूचा, आणि तुझा फोटो पण तर आलाय पहिलाच नंबरवाला फोटो पण आलाय ना, तू बघितलास ना फोटो? फर्स्ट लाईन मध्ये होता तुझा. हा अरे तुझा पहिला नंबर आलाय बरं का, सगळ्यांना सांग, सगळ्यांनी ऐका हा, रुदूचाच पहिला नंबर आलाय. हाँ क्या पापा मजाक कर रहा था तो इसने सीरियस ही ले लिया. <laughs> बताओ अभी क्या चाहिए तुमको गिफ्ट मेरे से? काय पेंसिल चाहिए ना? ये ऑनलाइन भी मिलती है, दुकान भी मिलती है, बताओ कुठे भेटती?
दोनों.
ठीक आहे मग आपण शोधूया, शोधून काढू तिला सगळीकडे बी शोधून. तर त्याला ना त्याला पहिला नंबर आल्यानंतर पेन्सिल पाहिजे होती मॅजिकची, तर आता त्याला घ्यायचं आहे. किती रडवलं माझ्या पोराला किती वेळापासनं. आणि मेन म्हणजे हा खूप सिरियस असतो आमच्यापेक्षा जास्त, ह्याला वाटतो माझाच पहिला नंबर यावा, कारण तो तेवढी मेहनतही करतो. मेहनत नसती केली तर वेगळा आहे, पण तो खूप मेहनत करतो. आणि मेन म्हणजे तो ड्रॉ ड्रॉइंगमध्ये किंवा कलरिंगमध्ये एकदम एक्सपर्टच आहे. त्यांना घरात सगळीकडे आमचं चिटकावून ठेवलं आहे त्याच्यामुळे, है ना. वाव चलो. जेव्हा पण त्याची कॉम्पिटिशन असते ना तर त्याचं रडतोच रडतो तो. त्याला आम्ही सांगत असतो काही फरक पडत नाही कोणता पण नंबर येऊ दे, पण त्याला पहिलाच नंबर पाहिजे असतो. आणि ह्यावेळेस त्याचा दुसरा आला होता आणि मग पप्पाने त्याच्या सांगितले की तुझा पहिला नाही दुसरा आला आहे, त्याच्यामुळे तो रडायला लागला. मी त्याला शांत केलं मग, आणि आता आम्ही जेवण वगैरे केलं, त्याच्यानंतर मग मी माझ्या कामाला लागले. आणि त्याचं पण पलीकडे ड्रॉइंग बनवायचं चाललं आहे. तर त्याला खूप आवडतं कलर करायला, ड्रॉइंग करायला किंवा काहीही करायला, कोणतीही कॉम्पिटिशन असू दे, पण तो स्वतः इतकं प्रयत्न करत असतो ना, त्याला वाटत राहतं की मी माझं चांगलंच करणार आणि माझा पहिला नंबर यायला पाहिजे, असं त्याला सतत वाटत राहतं. त्यांच्या क्लासमध्ये मुलं पण जास्त आहेत, छत्तीस का अडतीस मुलं आहेत. आता अडतीस मुलांमधून पहिला नंबर येणं म्हणजे आता सगळीच मुलं एकापेक्षा एक वरचढ असतात, असं नाही आपण म्हणू शकत की नाही आपल्याच मुलानं चांगलं केलं आहे असं नाही म्हणू शकत. सगळीच मुलं त्यांच्यातलं शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे प्रत्येक वेळी आपण अपेक्षा ठेवणं खरं तर चुकीचं आहे. पण त्याला स्वतःलाच वाटतं की नाही माझं यावा माझं यावा, कारण तो खूप छान करतो. आता ह्या वर्षीचं तर काही नाही, पण मागच्या वर्षीसुद्धा म्हणजे ज्यावेळेस तो नर्सरीत होता, पहिल्यांदा स्कूलमध्ये गेला होता, तरीसुद्धा त्याने त्याचा म्हणजे नंबर सोडला नव्हता. कोणत्याच कॉम्पिटिशनमध्ये त्याचा नंबर यायचा नाही असं व्हायचं नाही. सगळ्याच पॅरेंट्सला कसं असतं ना, सगळ्याच म्हणजे पालकांना वाटत असतं की आपला मुलगा बेस्ट असावा किंवा आपली मुलगी बेस्ट असावी आणि आपल्या मुलानं सगळ्यात जास्त मार्क्स पाडावेत किंवा सगळ्यात पहिला नंबर यावा असं वाटत राहतं. पण आता काही नाही असतं. तर इथं अजून एक शेजारचा म्हणजे माझ्या मैत्रिणीचा मुलगा, इथलीच आहे गुजरातची, त्यांची पण कॉम्पिटिशन होती, स्टोरी कॉम्पिटिशन, आणि त्यानं सुद्धा खूप छान स्टोरी बोलला. पण आता एवढ्या मुलातून त्याचाच नंबर कसा येईल, तर फाईव्हमध्ये पण नाही आला, म्हणजे पहिल्या पाचमध्ये पण नाही आला. इतका रडत होता, जवळजवळ एक तास त्यानं दरवाजा बंद करून आतमध्ये बसला होता. म्हणजे आपल्यापेक्षा आपण मुलं किती सिरियस होत आहेत ना, खरंच त्यांना पहिला नंबर आलाच पाहिजे ना, ह्यासाठी कधीच फोर्स नाही करायचं. म्हणायचं तू तुझ्याप्रमाणे कर, नाही आला तर नाही आला. तर तो पण खूप रडत होता की माझा का नाही आला, मी इतकं छान केलं, माझ्या क्लासमधल्या बाकीचे एवढे छान नाही बोलले तर त्यांचा आला असं. तर काही ना काही मिस्टेक होऊन जाते आणि त्याच्यामुळे असं होत राहतं. त्यामुळे मला तरी स्वतःला असं वाटतं ना की आपण ना मुलांना फोर्स नाही करायला पाहिजे की नाही तुला चांगलेच मार्क्स पडले पाहिजे, तुला हे असं झालं पाहिजे. हां, आता करण्यासाठी आपण तुला तू कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट कर, हेच खूप आहे खरं तर. कारण पार्टिसिपेट करणं जास्त इम्पॉर्टंट आहे मला असं वाटतं. त्यांना त्या गोष्टीची जाणीव असणं किंवा त्यांना सांगणं की नाही आपण भाग तरी घ्यायचा, आपला येऊ ना येऊ आपण आपल्यातले शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करायचा, एवढंच सांगायचं असं मला वाटतंय. त्याच्यामुळे मी पण रुद्राला ना कधी फोर्स नाही करत की नाही तुझा पहिलाच नंबर आला पाहिजे असं. जाऊ द्या, तुमचं मत सांगा याच्यावरती काय आहे, माझं तर मी मत तुम्हाला सांगितलं. तर जाऊ द्या, चला मी तर खुश आहे, माझ्या रुद्राचा सेकंड आला हेच माझ्यासाठी खूप मोठं आहे आणि मी खरं तर खूप प्राऊड फील करते त्या बाबतीत, कारण त्याचं प्रत्येक एक्झाममध्ये असतोच पहिला दुसरा तिसरा त्याचा ठरलेला असतो आणि हे माझ्यासाठी खूप आहे. पहिला यावा अशी माझी बिलकुलसुद्धा अपेक्षा नाही आहे. जेवण केलं आणि भांडी नाही धुतली आज, भांडी तशीच ठेवली आणि ब्लाऊज कटिंगला घेतला होता तोपर्यंत त्याच्या पप्पांचं सुरू झालं की माझा टिफिन भर, आणि मग तशीच उठले आणि त्याचा टिफिन भरून दिला आणि ब्लाऊज पटकन कट केलाच होता, झालाच होता, टिफिन भरून दिला आणि आता ते गेले. ते गेल्याच्या नंतर आता मी तर ब्लाऊज स्टिचिंगला घेतलेला आहे, कारण ते पण मला आज कंप्लीट करायचं आहे. आणि ही मशीन सुरू झाली बरं का, आणि आता मी थोडी हळू चालवणार आहे, फास्ट नाही चालवणार. मला असं वाटतंय मी फास्ट वगैरे चालवत असेल ना त्याच्यामुळे मग ते थोडंसं त्याची सेटिंग बिघडत असेल किंवा ते म्हणतात ना शटल हल्ले वगैरे तसलं काही होत असेल असं मला वाटत होतं. त्याच्यामुळे आता मी ठरवलं की स्लो स्लो चालवायचं, थोडी प्रॅक्टिस होईपर्यंत ना थोडं आरामात करायचं. आणि माझा सारखा धागाच तुटत होता, काय माहीत थोडं प मला होत होतं चिडचिड, कारण थोडा धागासारखा तुटत होता, पण काही नाही, मला माहीत आहे केल्यानंतर होतं. मला सुरुवातीचा सुद्धा पहिलासुद्धा अनुभव आहे त्याच्यामुळे. तर आता एवढा विषय निघालाच ना तर मला एक दोन कमेंटविषयी बोलायचं आहे. मी इग्नोर केलं होतं पण आता ना इग्नोर करणार आहे, कारण आत्तासुद्धा मला काल परवा पण एक कमेंट आली होती त्या बाबतीत, तर त्याच्यामुळे आता म्हटलं शांत बसून काही नाही. खरं तर ना आपण सोशल मीडियावरती जेव्हा येतो ना त्यावेळेस ना आपण कमेंट इग्नोर करायला शिकायचं असं मला वाटतं, पण इतकंही नाही, म्हणजे इग्नोर करायचं, मनामध्ये काही ठेवायचं नाही, पण त्या कमेंटला रिप्लाय करायचा, कारण रिप्लाय नाही केला ना पुन्हा नेक्स्ट तशाच कमेंट येत राहतात. जेव्हा मी चॅनल ओपन केला ना त्यावेळेससुद्धा मला अशा बऱ्याच कमेंट येत होत्या की लेकराकडे लक्ष दे, लेकराकडे लक्ष दे, घराकडे लक्ष दे, सारखं काय व्हिडिओ व्हिडिओ बनवत असते, असं मला बऱ्याच कमेंट येत होत्या. आणि त्याच कमेंट रिपीट आता या दोन चार दिवसामध्ये येत आहेत. काही कमेंट अशा असतात त्या मी पटकन डिलीट करून ठेव टाकत असते, कारण मी ठेवत नसते त्या माझ्या चॅनलवरती. माझे जे बाकीचे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यावरती त्या कमेंटचा काही इफेक्ट व्हायला नको असं मला वाटत राहतं. मी जरी माझं काम करत असले, व्हिडिओ जरी बनवत असले तरी माझं माझ्या रुद्रकडे लक्ष नाही असं कधीच होणार नाही.
त्याने ज्यावेळेस स्कूलमध्ये पहिलं पाऊल ठेवलं ना त्या दिवसापासून आपण व्हिडिओ बनवतोय, तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. तुम्ही जर पहिले स्टार्टिंगचे सुरुवातीचे व्हिडिओ बघितले ना तर त्याच्या स्कूलचा पहिला दिवसाचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केला होता. तेव्हापासून आत्तापर्यंत मी त्याचं सगळं स्कूलमधलं जे काय असेल त्याचे एक्झाम, कॉम्पिटिशन, रिझल्ट सगळं तुम्हाला दाखवत असते. आणि कोणत्याही बाबतीत मला असं वाटत नाही तो कमी आहे किंवा मला असं स्वतःला वाटत नाही की माझं त्याच्याकडे लक्ष नाही किंवा त्याचं काही करून घेण्यामध्ये मी कुठं कमी पडते असं मला अजिबात वाटत नाही. किंवा खायापियाच्या बाबतीतसुद्धा तुम्ही बघू शकता मी त्याला हेल्दी देण्याचा प्रयत्न करत असते. मेन म्हणजे तो मुलगाच असा आहे की त्याला बाहेरचं असं चॉकलेट्स वगैरे तो जास्त खात नाही, त्याला विचारलं तरीसुद्धा तो घेत नाही. आता मी तेवढं त्र्यंबकेश्वरला गेलो होतो पण तिथे त्याने एकही गोष्ट मागितली नाही की मम्मा टॉयज पाहिजे वगैरे, अजिबात नाही. कारण त्यालासुद्धा त्या गोष्टी आता समजायला लागल्यात. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघत असता की कधीही मी आता माझं काम करते म्हणून त्याच्या हातात मोबाईल असं कधीच नाही. आता पलीकडे दुसरा मोबाईल आणि एक मी शूट करते, दोन्ही मोबाईल साईडला आहेत आणि तो तिकडे टॉयसोबत खेळतोय. कधीही त्याला असं नाही, असं आता बर बऱ्याच बायका असं करतात की कामाला कामात असेल ना तर पोरांना म्हणायचं की हे घे मोबाईल आणि शांत करतात. तर मी तसं कधीही करत नाही, त्याच्यामुळे मला असं वाटतच नाही मी कुठं आई म्हणून मी कुठंच कमी पडते असं मला स्वतःलाच वाटत नाही. आता असंही नाही म्हणू शकत की मी एकदम बरोबर आहे सगळ्या बाबतीत, पण तुम्ही कमेंट करताना थोडा विचार करत जावा असं मला वाटतं. कारण मीच नाही पण सगळ्या ज्या बायका असतात, ज्या आई झालेल्या असतात, त्या आपल्या लेकरांना कसं वागवायचं, कसं त्यांना सांभाळायचं हे त्यांना नक्कीच माहीत असतं. ही लोक अशी बोलतात ना याचं एकच कारण आहे, ते म्हणजे आम्ही व्हिडिओ बनवतो. ह्यांना वाटतं की आम्ही व्हिडिओ बनवतोय ना म्हणजे आमचं आमच्या घराकडे, आमच्या मुलाकडे, आमच्या नवऱ्याकडे लक्षच नाही असं वाटत राहतं. तर असं अजिबात नसतं, सगळं बघून आम्ही हे काम करत असतो. व्हिडिओ बनवतोय आम्ही, आमचं बाहेर हरपून व्हिडिओ बनवतो असं अजिबात नाही आहे. आता ज्यांनी कमेंट केली होती त्यांना समजलं असेल, आता कोणाचं नाव वगैरे घेणार नाही किंवा कमेंटही मी इथं दाखवणार नाही आहे. तर आज मला रुद्रासाठी गुलाबजामुन बनवायचे होते. जेव्हापासून डीमार्टमधून आणलेत ना त्याला तेव्हापासून बनवायचे होते. पण मी काय करतो काय करतो ना गुलाबजामुन त्याला गोड खूप आवडतं, मग तो काय करतो एकदा केले ना की सगळं संपवून ठेवतो एकदम सोबतच, अगदी पाच पाच मिनिटाला जाणार आणि एक उचलून घेऊन खाणार. त्याच्यामुळे मी टाळत होते आणि मी त्याला ठरवलं ना नाही एक एकच द्यायचा, तरी तो तसा करत नाही, त्याला खूप आवडतात. त्याच्यामुळे मग मी आता किती वेळ म्हणणार ना नको खाऊ, तर मग द्यावे लागतात. आणि ह्या महिन्यामध्ये सणासुदीमुळे गोड म्हणजे सारखं प्रसाद येत होता घरामध्ये, त्यामुळे मी बनवलेच नव्हते. तर आता त्याचा आज एवढा छान बातमी होती तर म्हटलं त्याला आधी सांगितलं होतं की नाही तुझ्यासाठी बनवेन. आता मला काही इतके परफेक्ट गुलाबजामुन वगैरे जमत नाही, पण मला जसे जमतात तसे मी करत असते. आणि त्याला मी प्रॉमिस केलं होतं की रिझल्ट लागला की मग तुला छान असे गुलाबजामुन खाऊ घालते, त्याच्यामुळे मग आज करायला घेतले. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला छोटे मोठे दिसत असतील कारण हे त्याने केलेले आहेत, मी म्हणजे मळून दिलं होतं त्याला आणि मी करत होते, पण त्याचं म्हणणं आहे नाही मम्मा मीच करणार. मग त्याने अर्ध्यापेक्षा जास्त बॉल त्यानेच केलेत, त्याच्यामुळे छोटे मोठे झालेले आहेत. तर आता भाजून घेतले, पाक वगैरे साईडलाच मी करून ठेवला होता. आणि मला इतके छान वगैरे नाही जमत, त्याच्यामुळे मी रेसिपी वगैरे तुम्हाला नाही देत, कारण मला माहिती आहे माझ्यापेक्षा तुम्हाला चांगले जमत असणार.
gulabjamun तळून घेतले आणि मग पाकात टाकले आता. आणि आता थोड्या वेळातच म्हणजे अजून एक दोन तास मुरले की रुद्र लगेचच जाणार, मला माहिती आहे, तो थांबणार नाही. त्याला वाटतं कधी एकदाच मी खातोय असं त्याला झालंय. आता सगळं काम माझं आवरले, आता फक्त आतरून टाकायचं आणि झोपायचंच आहे. त्याच्या आधी मी तर गु-, दूध गरम केलं आणि दुधामध्ये चॉकलेट टाकून ठेवते, म्हणजे ते छान विरघळेल थोड्या वेळात. आणि त्याला ॲपल खायला दिलं होतं तर त्याने ते अर्धं खाल्लं, एक फोडी तशी ठेवली होती, त्यामुळं आता मला ते खावं लागणार आहे. आणि मी पण दूध पिते पण कधी मध्ये पित नाही. आज माझी इच्छा नव्हती तर म्हटलं नको, मला प्यावंसंच वाटत नव्हतं. आम्ही दोघंच आहोत, त्याचे पप्पा साडेबाराला येतील, त्याच्यामुळे दरवाजा उघडावा लागतो आणि माझी मध्ये झोपमोड होते, त्यामुळं मग मी लवकरच झोपून जाते, जेणेकरून एखादी झोप तरी व्हावी. साडेदहाला झोपलं ना साडेबारापर्यंत बऱ्यापैकी झोप होते आणि मग जागं झालं की मग त्यांचा टिफिन वगैरे उघडून ठेवायचा आणि मग पुन्हा झोपायचं. माझी खिडकी आहे ना, मी कितीही म्हटलं ना मोकळी ठेवायची, मोकळी राहतच नाही, कारण काही ना काही येतं. रुद्राचा टिफिन बॉटल असतो तो सुद्धा स्कूलमधून आला की मी लगेचच, अ, रिकामी करते आणि धुवून पालती घालून ठेवते, जेणेकरून दुसऱ्या दिवशीपर्यंत ती छान सुकावी यासाठी. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबवते, पुन्हा भेटूयात, बाय.